किचन स्वच्छ ठेवण्यासाठी 18 किचन टिप्स. घराची स्वच्छता करून घर छान नीटनेटके ठेवणं ही जबाबदारी खास करून घरातल्या बाईवरच असते. परंतु घर स्वच्छ ठेवण्यासाठी नेहमीच महागड्या वस्तूंची गरज असते असे नाही. घरातलेच काही पदार्थ वापरूनही घर अगदी चकाचक करता येते. त्याच्याच काही टिप्स आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर 1, सततच्या वापरामुळे किंवा बोरवेलच्या पाण्यामुळे स्टीलच्या नळांवर पांढरे डाग पडतात. ते डाग स्वच्छ करण्यासाठी व्हिनेगर आणि बेकिंग सोडा लावून डाग स्वच्छ करता येतात आणि नळ देखील छान चकाकतात. नंबर 2, सिंकमधून किंवा बेसिनमधून बऱ्याचदा दुर्गंधी येते. ती कमी करण्यासाठी सिंकमध्ये बेकिंग सोडा आणि व्हिनेगर टाका. त्यानंतर त्यावर कडक गरम पाणी ओता, यामुळे दुर्गंधी जाते. नंबर 3, स्वयंपाकघरातल्या ट्रॉलीचे हँडल सततच्या हात लागल्याने अस्वच्छ होतात. त्यांना स्वच्छ करण्यासाठी टूथपेस्ट आणि थोडेसे मीठ वापरावे. यामुळे ट्रॉलीचे हँडल नव्यासारखे होते. नंबर 4, आरसे आणि खिडक्यांच्या काचा पुसण्यासाठी आधी काचांवर थोडेसे पाणी शिंपडावे, वरून वर्तमान पेपरने पुसावे. यामुळे काचा लगेच स्वच्छ होतात आणि छान चमकतात. नंबर 5, लाकडी फर्निचर पुसण्यासाठी पाण्यात थोडे ऑलिव्ह ऑइल टाकावे आणि त्या पाण्याने फर्निचर पुसावे. यामुळे फर्निचरवर छान चमक येते. नंबर 6, फरशा पुसण्याच्या पाण्यात अधूनमधून थोडासा बेकिंग सोडा किंवा मीठ घालून फरशी पुसावी. यामुळे फरशी स्वच्छ दिसेल आणि मिठामुळे माशा देखील येणार नाहीत. नंबर 7, फ्रीजचे दार स्वच्छ करण्यासाठी उकडलेल्या बटाट्यांच्या साली काढून त्या सालीने दार स्वच्छ करावे. नंबर 8, आपल्या किचनमधील डायनिंग टेबल स्वच्छ करण्यासाठी निलगिरीचे तेल वापरावे. परंतु जर निलगिरीच्या तेलाने टेबलाची दुर्गंधी येत असेल तर एखाद्या कापडावर निलगिरी तेलाचे काही थेंब टाकून त्याने टेबल पुसून घ्यावा. नंबर 9, गॅस स्टोव्ह स्वच्छ करण्यासाठी संत्र्याची साल पाण्यामध्ये मिक्स करून त्याने गॅस स्टोव्ह पुसा. यामुळे सुगंध छान येईल. नंबर 10, तसेच नळ स्वच्छ करण्यासाठी आपण टूथपेस्ट देखील वापरू शकतो. नळांवर थोडंसं टूथपेस्ट लावावे आणि गरम पाण्याने स्वच्छ धुवावेत. यामुळे देखील स्टीलचे नळ छान चकचकीत होतात. नंबर 11, किचनमध्ये जिथे डस्टबिन ठेवली असेल ती जागा नेहमी थोडेसे फिनाईल टाकून स्वच्छ करावी, कारण सर्वात जास्त घाण तिथेच साचते आणि अशामुळे बॅक्टेरिया पसरतात. तसेच किचनमध्ये असणारी डस्टबिन नेहमी झाकण असलेलीच वापरावी. नंबर 12, जर आपल्या घरातील स्टीलची चहाची गाळणी काळीकुट्ट झाली असेल तर यासाठी गॅस चालू करून फ्लेम मीडियम ठेवावी.
गाळणी गॅस फ्लेमवर धरून दोन्ही बाजूने फिरवत राहावी. यामुळे गाळणीच्या लहान छिद्रांमध्ये अडकलेली घाण जळून जाईल आणि चहाची गाळणी स्वच्छ होईल. नंबर 13. बेकिंग सोड्याच्या वापरानेही आपण चहाची गाळणी स्वच्छ करू शकतो. यासाठी एका भांड्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवावे. नंतर त्यात 2 चमचे बेकिंग सोडा घालावा आणि मिक्स करावे. या पाण्यात चहाची गाळणी 3 ते 4 तासांसाठी भिजत ठेवावी. यानंतर ब्रशच्या मदतीने घासून पाण्याने स्वच्छ करावी. गाळणी स्टीलची असेल तर त्यासाठीच ही टिप्स वापरता येईल. प्लास्टिकची गाळणी असेल तर गरम पाण्यात गाळणी जमा होऊ शकते. नंबर 14. इस्त्रीवर पडलेले जळकट डाग काढण्यासाठी एका वाटीमध्ये व्हिनेगर घ्यावे. त्यात थोडा बेकिंग सोडा टाकावा. नंतर हे मिश्रण इस्त्रीवर ज्या ठिकाणी डाग पडले आहे तिथे कापसाने चोळून लावावे. डाग लगेचच फिकट होऊ लागतात. डाग पूर्णपणे निघून जाईपर्यंत हा उपाय करावा. यामुळे इस्त्री काही मिनिटातच चकाचक होते. नंबर 15. आपल्या स्वयंपाकघरातले हात पुसण्याचे नॅपकिन वारंवार भरलेले हात लागल्याने चिकट तेलकट होतात आणि त्यांचा रंगही अगदीच काळपट दिसू लागतो. हे नॅपकिन पुन्हा नव्यासारखे चकाचक करण्यासाठी एका पातेल्यात कडक पाणी घ्यावे. त्यात 2 ते 3 टेबलस्पून व्हिनेगर आणि 1 टेबलस्पून लिक्विड डिटर्जंट टाकावे. नंतर त्यामध्ये अर्धा तास नॅपकिन भिजत ठेवावे. यानंतर ते नॅपकिन कपडे घासण्याच्या ब्रशने घासून स्वच्छ धुवून पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यावेत आणि घट्ट पिळून वाळायला टाकावे. यामुळे नॅपकिनवरचे सगळे काळपट डाग निघून जातील आणि नॅपकिन नव्यासारखा चमकेल. नंबर 16. वारंवार पदार्थ जळाल्यामुळे जर कढई तळाशी काळपट झाली असेल तर कढई पुन्हा स्वच्छ करण्यासाठी कॉस्टिक सोडा देखील वापरता येतो. यासाठी गरम पाण्यात थोडासा कॉस्टिक सोडा मिसळावा. नंतर या पाण्यात कढई बुडवून ठेवावी. थोड्या वेळाने कढई छान घासणीने घासून घ्यावी. यामुळे कढईचा काळेपणा दूर होईल. परंतु कढई घासताना किंवा साफ करताना हातमोजे घालूनच करावे, कारण कॉस्टिक सोडामुळे हातांना इचिंग होऊ शकते. नंबर 17. कढई किंवा पॅनचा काळपटपणा दूर करण्यासाठी दुसरा उपाय म्हणजे व्हिनेगर. व्हिनेगर हे नैसर्गिक क्लिन्झर म्हणून काम करते. ते पॅनमधून, कढईमधून गंज किंवा वंगण आणि काळेपणा सहजपणे काढून टाकते. यासाठी एका मोठ्या भांड्यात पाणी घेऊन ते पाणी गरम करावे. नंतर त्यात व्हिनेगर आणि लिंबाचा रस टाकावा. त्यानंतर पाण्यात कढई बुडवून ठेवावी. यामुळे देखील कढई पॅनचा काळपटपणा दूर होईल. तिसरा उपाय म्हणजे सतत स्वयंपाकात काळी झालेली कढई किंवा पॅनचा काळपटपणा आणि चिकटपणा दूर करण्यासाठी डिटर्जंट पावडर आणि बेकिंग सोडा देखील वापरता येतो. यासाठी एका मोठ्या भांड्यात पाणी कडक गरम करून घ्यावे. या पाण्यात 1 चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा डिटर्जंट पावडर मिसळून पाणी तापवून घ्यावे. त्यानंतर या गरम पाण्यात कढई 15 ते 20 मिनिटांसाठी बुडवून ठेवावी.
कढई पाण्यातून काढून स्क्रबरच्या सहाय्याने स्क्रब करावे. यामुळे देखील कढई अगदी स्वच्छ आणि चकाचक होण्यास मदत होते. नंबर 19, बेकिंग सोडा आणि व्हिनेगर यांचं कॉम्बिनेशन सिंकमधील दुर्गंधी घालवण्यासाठी देखील अतिशय फायदेशीर ठरतं. यासाठी सिंकमध्ये अर्धी वाटी बेकिंग सोडा टाकावा आणि त्यावर साधारणतः 1 कप व्हिनेगर टाकावे. यानंतर त्यावरून 2 ते 3 ग्लास गरम पाणी टाकावे. हा उपाय दिवसातून 2 ते 3 वेळा केल्यास घाण वास येणार नाही आणि दुर्गंधी देखील जाईल. परंतु पाणी अगदीच कडक नसावं, यामुळे बेसिनचा पाईप खराब होऊ शकतो. नॉर्मल टेम्परेचरचे किंवा थोडे गरम पाणी असावे. किचन स्वच्छ ठेवण्यासाठी या काही उपयुक्त टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी Neha's marathi या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.